नमस्कार, श्री स्वामी समर्थ अक्कलकोट या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, तुम्हाला तुमच्या चांगल्या कर्माचे फळ चांगलेच मिळणार असाच अनुभव आपल्याला या बोधकथेतून मिळणार आहे. चला तर शेवटपर्यंत ऐका ही एक छानशी बोधकथा. कर्ण हा कुंतीभोज राजाची मुलगी कुंती आणि सूर्य यांचा पुत्र आहे हे सर्वांनाच माहीत आहे. कुंतीच्या सेवेवर प्रसन्न होऊन दुर्वास ऋषींनी तिला एक वरदान दिले की ती ज्या देवाचे स्मरण करेल त्या देवाकडून तिला पुत्रप्राप्ती होईल. कुमारी असलेल्या कुंतीने सूर्यदेवाचे स्मरण करत मंत्रोच्चार केला आणि तिला पुत्रप्राप्ती झाली. कर्णाचा जन्म झाला. त्याला जन्मतःच अंगावर कवच आणि कानात सोन्याची कुंडले होतं. कर्ण अतिशय दानशूर आणि चारित्र्यवान होता. तो प्रजेसाठी सतत जागरूक असे. त्याच्याकडे जो कोणी मदत मागायला येत असे त्याला कधीही त्याने रिकाम्या हाताने पाठवले नाही. अगदी रूप बदलून आलेल्या इंद्रदेवाला सुद्धा त्याने दान म्हणून आपली कवचकुंडले देऊन टाकले. जेव्हा महाभारताचे युद्ध घडले त्या युद्धात कृष्णाने अर्जुना करवी कर्णाला पाठीमागून बाण मारायला लावले. रुक्मिणीलाही हाच प्रश्न पडला होता की श्रीकृष्णाने असे का करायला लावले. महाभारताचे युद्ध संपले आणि कृष्ण जेव्हा घरी परतला तेव्हा रुक्मिणीने त्याला विचारले, कर्ण सर्व बाबतीत निर्दोष असताना तुम्ही त्याला अर्जुनाला मारायला का सांगितले? यावर कृष्ण म्हणतो, कर्ण अतिशय विद्वान, चारित्र्यवान आणि दानशूर होता. त्याने याचकाला कधीही वापस विन्मुख पाठवले नाही. परंतु जेव्हा अभिमन्यूने कौरवांनी रचलेले चक्रव्यूह भेदून आत प्रवेश केला तेव्हा त्याने सर्वांना पराभूत केले होते, पण त्याला चक्रव्यूहातून बाहेर पडण्याचा मार्ग मात्र सापडत नव्हता. याचाच फायदा कौरवांनी घेतला आणि अभिमन्यूला मारले. तेव्हा जवळच उभ्या असलेल्या कर्णाला अभिमन्यूने पाणी मागितले. कर्ण जिथे उभा होता त्याच्या पाठीमागे एक खड्डा होता ज्यात स्वच्छ पाणी होते. परंतु जर अभिमन्यूला पाणी दिले तर माझा परममित्र दुर्योधनाला वाईट वाटेल असा विचार करून कर्णाने पाणी दिले नाही. तहानेने व्याकुळ होऊन अभिमन्यूने तडफडत प्राण सोडला. अशा प्रकारे कर्णाच्या एका चुकीमुळे त्याने जीवनभर केलेल्या चांगल्या कृतींवर आपोआपच पाणी फेरल्या गेले. युद्ध जेव्हा झाले तेव्हा कर्णाच्या रथाचे चाक त्याच खड्यात फसले जेथे पाणी होते, जे कर्णाने पाण्यासाठी तडफडणाऱ्या अभिमन्यूला पाणी पाजले नाही. रथाचे चाक तिथेच अडकणे म्हणजे कर्म परत येणे आहे. कर्णाच्या एका वाईट कर्मामुळे त्याने केलेल्या सर्व चांगल्या कर्मांचा नाश झाला म्हणून त्याला ठार करावे लागले.
म्हणून एक गोष्ट कायम लक्षात असू द्या, एक वाईट काम सर्व चांगल्या कामांवर पाणी फिरवतं. म्हणूनच कधी कुणाच वाईट चिंतू नये. मग तुम्हाला तुमच्या चांगल्या कर्माचे फळ चांगलेच मिळणार. येथे दिलेली माहिती धार्मिक श्रद्धेवर आधारित आहे. याला कोणताही शास्त्रीय पुरावा नाही. श्री स्वामी समर्थ अक्कलकोट चॅनेल केवळ माहिती म्हणून आपण प्रेक्षकांपर्यंत पोहोचवत आहे. यातून श्री स्वामी समर्थ अक्कलकोट चॅनेल कोणताही दावा करत नाही. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.